अध्यक्ष महोदय, आजही माझ्या मतदारसंघामध्ये सन्माननीय मंत्र्यांनी जाऊन बघावं की त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये तिथला राहणारा माझ्या आदिवासी बांधव, त्यांची परिस्थिती काय आहे, तो कसा जगतो, कसा जातो, त्याला मुख्य गावापासून त्याच्या गावामध्ये जाण्यासाठी दळणवळणाचे साधन आहेत का? आणि ह्या विदर्भामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना विदर्भाचे अनेक प्रश्न आहे, विदर्भाच्या बॅकलॉग आहे, मग सिंचनाचे प्रश्न असो, रोजगाराचे प्रश्न असो, रोड रस्त्याचे प्रश्न असो, आरोग्याचे प्रश्न असो, अध्यक्ष महोदय, ह्या सर्व प्रश्नाला बगल देण्यात आलेली आहे. ह्या प्रश्नाकडे लक्ष न देता फक्त जाती जातीमध्ये वाटून आरक्षणावर या विदर्भामध्ये आणि ह्या सभागृहामध्ये चर्चा करण्यात येते. अध्यक्ष महोदय, इकडे ओबीसी वर्सेस मराठा, आदिवासी वर्सेस धनगर ह्या दोन आरक्षणावर फक्त ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करण्यात येते. पण अध्यक्ष महोदय, सरकारला ह्या विदर्भाची कुठली चिंता आहे? सरकारला विदर्भाची चिंता असली पाहिजे ना. माझा मतदारसंघ महाराष्ट्राच्या पूर्वेला शेवटच्या टोकावर आहे, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या सीमेवर आहे. अध्यक्ष महोदय, ह्या सभागृहाच्या माध्यमातून खूप मोठमोठ्या विकासाच्या गोष्टी करण्यात येतात, घोषणा करण्यात येतात. माझा मतदारसंघ हा आदिवासी बहुल आणि गोंदिया जिल्हा हा नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून सर्वीकडे प्रख्यात आहे. अध्यक्ष महोदय, आजही माझ्या मतदारसंघामध्ये सन्माननीय मंत्र्यांनी जाऊन बघावं की त्या ठिकाणी आदिवासी भागामध्ये तिथला राहणारा माझ्या आदिवासी बांधव, त्यांची परिस्थिती काय आहे, तो कसा जगतो, कसा जातो, त्याला मुख्य गावापासून त्याच्या गावामध्ये जाण्यासाठी दळणवळणाचे साधन आहेत का? अध्यक्ष महोदय, याच्याकडे कुणाच्याही पाहण्याचा दृष्टिकोन नाही. आणि म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये विदर्भासाठी विदर्भ विकास सिंचन महामंडळ, विदर्भ विकास मंडळे हे अनेक प्रकारचे मंडळे स्थापन करण्यात आले. अध्यक्ष महोदय, आपण पाहतो औद्योगिक महामंडळ सुद्धा आपल्याकडे आहे, पण औद्योगिक फक्त महामंडळ आहे, आपल्याकडे उद्योग कुठं आहे? माझ्या देवरी तालुक्यामध्ये सुद्धा एम I D C आहे, पण त्या ठिकाणी सरकारी उद्योग कुठं? आमच्याकडे भाताची शेती लागतो. आम्ही सरकारला आपल्या वतीनं विनंती करतो की आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण द्राक्षावर प्रोसेस करणारे उद्योग टाकता, आपण साखरेचे कारखाने टाकता, त्या ठिकाणी उद्योगाची निर्मिती होते, त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती होते. त्याचप्रमाणे आमच्या विदर्भामध्ये सुद्धा, पूर्व विदर्भामध्ये जे धान उत्पादक जिल्हे आहे, आमचे धान उत्पादक मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी एम आय एवढी मोठी एम I D C आहे, त्या ठिकाणी आपण धानावर प्रक्रिया करणारे आपण फूड प्रोसेसिंगचे उद्योग आपण सरकारनं टाकलं पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आज आपण पाहतो एवढी मोठी बेरोजगारी, बेरोजगारीमध्ये नोव्हेंबर डिसेंबर ह्यामध्ये बेरोजगारीच्या दरामध्ये आपण पाहतो तर झिरो पॉईंट तीन टक्के वाढ झालेली आहे. आज रोजगार मिळेल याची शाश्वती युवकांना असं वाटून नाही राहिलं. प्रत्येक युवकाच्या मनामध्ये एक नैराश्याची भावना तयार झालेली आहे. ते कशामुळे झालेली आहे की आज तरुणांच्या हाताला काम नाही आणि ते देण्यास सरकार सुद्धा कमी पडत आहे, कारण की आपल्या महाराष्ट्रातले जे उद्योग आहे, फॉक्सकॉन सारखे उद्योग, ते परराज्यामध्ये जात आहे आणि त्याच्यामुळे काय आहे की एक युवकांना असं वाटते की आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्या हाताला रोजगार मिळणार की नाही. दुसरी गोष्ट, सरकार भरती करण्याच्या ऐवजी ह्या ठिकाणी सरळ सेवा भरती करण्याच्या ऐवजी काय होतो की ह्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीनं काही कंत्राटी कंपन्यांना कंत्राट देऊन, काही कंपन्यांना कंत्राट देऊन कंत्राटी भरण्याचा सुद्धा जी आर काढण्यात येतो. मग काय महाराष्ट्रातल्या या बेरोजगार जे तरुण आहे त्यांना अशा त्यांच्या मनामध्ये भावना निर्माण होणार की नाही होणार? अध्यक्ष महोदय, त्यांच्या मनामध्ये एक भीतीचे वातावरण झालेले आहे. अनेक युवक आज आपण पाहतो जवळजवळ विविध क्षेत्रामध्ये बत्तीस हजार बत्तीस हजार युवक स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन राहिले. कोणी एम पी एस सी मध्ये भाग घेऊन राहिला, कोणी बँकिंगमध्ये भाग भाग घेऊन राहिला, कोणी तलाट्यासाठी भाग घेऊन राहिला, कोणी अनेक पदासाठी स्पर्धे स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन राहिले. पण दुसरीकडे कंत्राटी भरतीचा जी आर निघतो आणि म्हणून ह्या महाराष्ट्रातले जे युवक आहेत त्या युवकांच्या मनामध्ये असं भीतीचे वातावरण आहे की आज आम्हाला रोजगार मिळेल का मिळणार नाही म्हणून. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे आपण पाहतो आरोग्य सेवेच्या दृष्टिकोनातून आज आरोग्य सेवेत आरोग्याची जी सुविधा आहे एकदम खतरनाक झालेली आहे आरोग्य सुविधा. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातली गोष्ट आपणाला सांगतो. माझ्या मतदारसंघामध्ये देवरी, आमगाव आणि सालेकसा तालुका आहे. अध्यक्ष महोदय, मी सालेकशाला माझ्या दौऱ्यावर जात असताना मला एक दिवस एसिडिटीचा त्रास झाला. मी त्या सालेकशाच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये गेलं, एसिडिटीची औषध घेण्यासाठी मी तिथं कोणीतरी एमबीबीएस डॉक्टर असेल म्हणून त्या ठिकाणी मी गेलो. आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये जात असताना मला तिथं हे नवलच वाटलं. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी डॉक्टराची नियुक्तीच नाही,
कन्क्लूड करा, कन्क्लूड.
डॉक्टराची नियुक्तीच नाही. अध्यक्ष महोदय, ठरलेल्या वेळेमध्ये मी माझं भाषण संपवणार आहो, मी जास्त वेळ घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, आज विदर्भामध्ये, आमच्या विदर्भामध्ये हे अधिवेशन चालत आहे. काही लोक एक एक तास, दीड दीड तास बोलतात, पण आम्हाला आमच्या मतदारसंघातलं आणि विदर्भातले आम्हाला थोडं काही बोलू द्या आणि ठरलेल्या वेळात त्याच्या बाहेर नाही.
मला तर बोलायलाही मिळलेलं नाही.
अध्यक्ष महोदय, आज त्या सालेकसा ह्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये एकही डॉक्टर नाही. एक डॉक्टर माझ्या गावातून देवरी ह्या ठिकाणातून डेप्युटेशनवर पाठवण्यात आला. अध्यक्ष महोदय, काय भयावह स्थिती, एवढी मोठी भयावह स्थिती की लोकांना आपण म्हणतो की मोठा बोजबारा करतो की आरोग्याच्या सेवा आम्ही सर्व देऊन राहिलो, दवाखाने चांगले करून राहिलो, आम्ही डॉक्टर अनेक डॉक्टरांच्या भरत्या करून राहिलो. पण अध्यक्ष महोदय, हे काही हात ह्या अशा प्रकारची परिस्थिती माझ्या मतदारसंघामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे चिचगड इथं सुद्धा एक ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर नाही, काही ठिकाणी मशीन नाही. आमच्या लोकांना आरोग्याच्या सुविधा मिळतील कशा? त्यांना आरोग्याच्या सुविधा पुरवण्याचं काम कोणाचं आहे? हे सरकारचं आहे. पण अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामधली जी आरोग्य व्यवस्था आहे ही पूर्ण ढासळलेली आहे.
संपवा आता, संपवा.
अध्यक्ष महोदय, सिंचना सिंचनाच्या बाबतीमध्ये मी आपणाला एक गोष्ट सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये मोठमोठे दोन तीन डॅम आहे. त्या तीन डॅमच्या व्यतिरिक्त, कारण की आमच्या माझ्या मतदारसंघ हा धान उत्पादक आहे आणि आम्हाला पाऊ पाणी जास्त लागतो. तलावाचा जिल्हा म्हणून गोंदिया जिल्हा हा ओळखला जातो. माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ पाचशे तलाव आहे. अध्यक्ष महोदय, मामा तलाव आहे, लपा तलाव आहे, त्या तलावाची अजूनपर्यंत दुरुस्ती नाही. पन्नास वर्षापासून अनेक जे तलाव आहे ते रखडलेले आहे, कोणाचा गेट तुटलेला आहे, कोणाचा कालवा तुटलेला आहे. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे एक माना मानागड म्हणून प्रकल्प आहे. त्या मानागड प्रकल्प तयार झालेला, पण जवळजवळ सहा किलोमीटर पर्यंत एका नाल्यानं पाणी पाणी ते शेतकरी त्या नाल्यामध्ये पाणी जातो आणि त्या नाल्यामधून जवळजवळ दोनशे हेक्टरचे शेतकरी तिथला पाणी घेतात. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे एक आसोली प्रकल्प आहे, जवळजवळ पन्नास वर्षापासून तिथल्या शेतकऱ्यांची जागा अधिग्रहित करण्यात आली होती, पण तिथं प्रकल्प झालाच नाही. अध्यक्ष महोदय, तिथं प्रकल्प झाला नाही आणि त्या शेतकऱ्यांच्या सातबारावर लिहिण्यात आलेला आहे की सदर जमिनीची विक्री करण्यास मनाई. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं मी सरकारला विनंती करतो की तो प्रकल्प झालाच नाही, तयारच झाला नाही, त्या प्रकल्पाची मान्यता रद्द करून तिथल्या शेतकऱ्यांच्या सातबारावरून विक्री करण्यास मनाई ही नोंद कमी करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, आता आपल्या पुढे शिक्षण मंत्री बसलेले आहे.
संपवा आता, आता संपवा, संपवा आता.
शिक्षणावर बोलत असताना अध्यक्ष महोदय माझा वेळ व्हायचा आहे अजून.
बरोबर झालाय, दहा मिनिटं झाल्याशिवाय मी थांबवत नाही.
अध्यक्ष महोदय नाही झाला. अध्यक्ष महोदय एक एक मिनिट शेवटचा आहे.
बारा आठला चालू केले आपण.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ तीनही तालुक्यामध्ये तीनशे शिक्षक कमी आहे.
मी बघतो, अजून बरेच लोक शिल्लक आहेत, बघतो मी, बघतो.
आमचे शिक्षक एकदम खूप मेहनत करतात. शिक्षक कमी जरी असले तरी आमचे आमचे जे शिक्षक आहे आमच्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये चांगले शिक्षण देतात. पण अध्यक्ष महोदय, सरकारला विनंती करतो की आपण लवकरात लवकर पदभरती करून शिक्षकांची भरती करून माझ्या पद माझ्या मतदारसंघामध्ये आपण तीनशे शिक्षक पाठवण्याची आपण कृपा करावी.
सन्माननीय सदस्य जितेश अंतापूरकर.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला एक मिनिट एक मिनिट द्या, महत्वाचा आहे, महत्वाचा खूप महत्वाचा
अध्यक्ष महोदय,
नाही नाही.
मुद्दा आहे.
अध्यक्ष महोदय.